Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
सुदेश पाटील यांनी घेतली केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांची सदिच्छा भेट. उरण, जालना जिल्ह्याचे लोकसभेचे उमेदवार, खासदार, केंद्रीय रेल्वे मंत्री व खनिज आणि कोळसा मंत्री रावसाहेब दानवे पाटील यांच्या निवासस्थानी जाऊन भाजपा संयुक्त ट्रान्सपोर्ट संघटना रायगड जिल्हा सरचिटणीस सुदेश पाटील यांनी सदिच्छा भेट घेतली आहे. सुदेश पाटील यांचा वाढदिवस असल्यामुळे रावसाहेब दानवे पाटील यांनी सुदेश पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. प्रचाराची धावपळ सुरू असून सुद्धा प्रेमापोटी रावसाहेब दानवे यांनी त्यांचा बहुमूल्य वेळ आम्हाला दिला, याचा मला आनंद आहे, असे सुदेश पाटील यांनी मत व्यक्त केले. या प्रसंगी आमदार संतोष दानवे, सामाजिक कार्यकर्ते महेश दादा पाटील, मित्र परिवार, भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.